नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
हा व्हिडिओ ना संध्याकाळचा आहे आणि संध्याकाळी ना दिवाबत्तीचा टायमिंग होता म्हणून मी इथं दिवाबत्ती करून घेत होते. मुलं पण अभ्यासाला बसले होते, त्यांचा त्यांचा अभ्यास करून घेत होते. पण इतकं त्रास तर देतात बघा मुलं मुलं दोघं एकत्र आलं ना एका ठिकाणी शांत बसतच नाहीत, खूप त्रास देतात ते दोघंजण. मग त्यानंतर इथं बघा मी ना आरतीमध्ये तेल टाकायचं होतं म्हणून तेल घेतलं आणि दिव्यामध्ये वात जी होती ती वात पण मी बदलून घेतली आरतीमधली. त्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेऊन मी आरती पण लावली आणि अगरबत्ती पण लावली. आणि सायंकाळी ना दररोज असं दिवाबत्ती करते मी, कारण सायंकाळच्या वेळेला काय असतं माहिती आहे का, माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते त्यावेळेस ना घर असं एकदम प्रसन्न असं राहायला असायला पाहिजे. म्हणून मग मी त्यावेळेस दिवाबत्ती करते वेळेस थोडंसं वेळ दार उघडं ठेवते आणि मग त्यानंतर दिवाबत्ती करते. कारण माता लक्ष्मी ना घरामध्ये ज्यावेळेस प्रवेश करते त्यावेळेस तिला प्रसन्न वाटलं पाहिजे, म्हणून मी असं सायंकाळच्या वेळेला दिवाबत्ती पण करून घेते. आणि अगरबत्ती धूप असं घरामध्ये त्याचा सुगंध दरवळत जर असला तर घर एकदम असं पॉझिटिव्ह असल्यासारखं, म्हणजे पॉझिटिव्ह फील होतं घरामध्ये. तसं प्रत्येकजण करतच असेल, पण <laughs> मी पण माझा अनुभव तुम्हाला शेअर करते. त्यानंतर इथं मी मला चहा पण ठेवला होता आणि दूध पण ठेवलं होतं. दूध गरम करत होते आणि चहा मी मला बनवून घेत होते पिण्यासाठी. तर मी चहाला आले होते तर मला इकडं या दोघांचं इतका गोंधळ ऐकू येत होता, कारण दोघं एका बेडवर बसले होते आणि त्यांचा अभ्यास कमी आणि गोंधळ जास्त असं होत होता. मुलांचं प्रत्येकांच्या तसंच असतं, कारण माझे तर मुलं असंच करतात आणि मी आलं का इतकं शांत बसत होते की त्यांनी काहीच गोंधळ केला नाही असं त्यांना वाटत होतं. कारण माझ्याजवळ मोबाईल होता, त्यांना ओळखू आलं होतं की मी शूट करायली म्हणून. त्यानंतर त्यांनी पट पटकन त्यांचे जे बुक्स आहेत ते घेऊन लिहायला सुरुवात केली. कारण ना मी जर जवळ नाही बसलं तर मग दोघं पण अभ्यास करत नाहीत, म्हणून मी कंटिन्यू असं त्यांचा अभ्यास होईपर्यंत त्यांच्याजवळच बसून असते. आणि मग त्यानंतर मग मी सायंकाळचा पण स्वयंपाक करत असते, कारण ह्यांचा अभ्यास महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. आणि मुलीचं काय नाही, पण मुलाजवळ मात्र बसूनच असावं लागतं अभ्यास करते वेळेस, कारण मुलांच्या मिस्टेक होतात, त्यासाठी सांगायला पण पाहिजे त्यांना तुमच्या मिस्टेक होतात म्हणून. तर मी मुलाजवळ बसूनच असते, त्यांना पूर्ण अभ्यास करूपर्यंत मी त्याच्याजवळ बसून असते, कारण त्याचा होमवर्क काय आहे सगळं मी त्याच्याकडून विचारून घेत असते. तर इथं बघा हे दोघं जास्त आगाऊपणा <laughs> करत होते ना, त्यामुळे मी या दोघांना बाजूबाजूला केलं, म्हणजे याला इकडं आणि हिला ह्या पलंगावर, म्हणजे बाजूबाजूला बसवून दिलं होतं या दोघांना मी. कारण एक ठिकाणी तर हे अभ्यास करणं शक्यच नाही आणि मला कंटिन्यू लक्ष ठेवणं पण असं होत नव्हतं, कारण मला स्वयंपाक पण बनवायचा होता. तरी पण मी असं मुलाजवळ बसूनच होते, त्याचं होऊपर्यंत मी याच्याजवळच बसून होते. आणि मी असंच थोडं थोडं म्हणजे शूट करत होते, कारण ना जर त्यांच्याजवळून जर उठून <laughs> गेलं तर मग ह्या दोघांचा आणखीन गोंधळ सुरू होत होता. आणि याला इतका अभ्यास होता आज, दोघांना पण भरपूर अभ्यास होता, कारण एक्झाम चालू आहेत दोघांच्या, आणि तेवढंच म्हणजे त्यांना पाठ पण करायचं होतं आणि लिहायचं पण तेवढंच होतं.
इथं मी त्याला विचारत पण होते की तुला आज काय काय शिकवलं आहे म्हणून, तर तो मला सांगितलं त्यानं मला काय होमवर्क होतं काय नाही ते. आणि त्यानंतर मला त्यानं थोडंसं त्याच्या स्कूलमधलं म्हणजे मित्रांचं पण जे काय म्हणजे घडलं ते पण सांगत होता आणि बॅगबद्दल पण सांगत होता की मला बॅग ना <laughs> खूप जड व्हायले म्हणून, कारण त्याच्या बॅगमध्ये खूप असं ओझं असतं. आणि मिस्टरांनी ना सकाळी हे असे व्हाईट कलरचे कांदे आणले होते, तर मला काही सुचत नाही या कांद्याचं काय बनवावं म्हणून, पण शेवटी म्हणलं आता काहीतरी बनवावंच लागलं आणलेत तेव्हा, म्हणून मग मी घेतले काहीतरी बनवावं म्हणून चटणी वगैरे या कांद्याची. त्यानंतर मला मी मसाला डब्बा पण घासून घेतला होता, तो भरून घ्यायचा होता. तर इथं मी असा मसाला डब्बा पण माझा <laughs> भरून घेत होते, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करत होते, कारण ना सायंकाळच्या वेळेला माझ्याकडं असं काही नव्हतं दाखवायला दुसरं, म्हणून मी मी जे काम करत होते सायंकाळी ते तुम्हाला दाखवत होते, मी तुमच्यासोबत शेअर करत होते. आणि कसं आहे, बाहेर जायला पण तेवढा म्हणजे वेळ नसतो सगळीकडं असं संध्याकाळच्या वेळेला फिरणं आणि दाखवणं, म्हणून मी उगं विचार केला बसल्या बसल्या की काहीतरी शूट करावं म्हणून, म्हणून मग मी असं मोबाईल चालू करून फिरत होते आणि काम पण करत होते मी, म्हणजे मोबाईल चालू ठेवूनच सगळं काय ते काम करत होते आणि थोडं थोडं असे व्हिडिओ शूट करून घेत होते, तुमच्यासोबत शेअर पण करावं म्हणून मी दाखवण्यासाठी पण व्हिडिओ करत होते. त्यानंतर बघा इथं मी थोड्या वेळ मुलाजवळ बसले आणि त्यांचा अभ्यास वगैरे सगळं बघत बघत मी पीठ मळून घेतलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी जे कांदे आणले होते मी त्याच कांद्याची <laughs> टोमॅटो कांदे आणि टोमॅटो टाकून चटणी बनवून घेतली होते, कारण सायंकाळच्या टायमिंगला कोणाला तेवढी भूक नसते म्हणून ना चपाती आणि चटणीचंच आम्ही ठरवलं, कारण मुलं पण दुपारी आल्यानंतर जेवले होते चार पाच वाजता आणि मिस्टरांना पण डबा दिले होते मी दुपारचा, मग त्यासाठी आम्हाला फक्त चटणी आणि चपातीच बनवायची होती असं म्हणजे त्यांना पण विचारले मी फोनवरून आणि मग त्यांनी हो म्हणले बनव म्हणून, मग मी इथं पीठ मळून घेतल्यानंतर चपात्या पण करून घेतले आणि ती टोमॅटोची आणि कांद्याची मिक्स चटणी पण बनवून घेतली. खूप छान झाली होती चटणी हे बघा.
तर मग अशी मी बोलण्या बोलण्यामध्ये एक्झाम चालू आहेत म्हणले, पण मुलांच्या एक्झाम चालू होणार आहेत म्हणून त्यांचा अभ्यास जास्त आहे असं म्हणायचं होतं मला. तर असा होता हा छोटासा व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.